नमस्कार मित्रांनो, Isle of Wight दिवस चौथा पार्ट 1मध्ये आपण हे टायनी विलेज पाहिलं. खूप इंटरेस्टिंग आहे. पेजवर याचा व्हिडिओ बघायला मिळेल जर पाहिला नसेल तर, आणि यूट्यूब चॅनलला देखील आहे, तर नक्की बघावा. तर हे करून आमच्याकडे भरपूर वेळ होता, मग म्हटलं ब्लॅक गँग चीनमधील काही इक्विपमेंट आपल्याला खेळायचे राहिलेत. म्हटलं चला तिकडे जाऊया, कारण आज आम्हाला तिकडे फ्री होतं. कालच्याच तिकिटावर आजही फ्री होतं. तर काही गोष्टी राहिल्या होत्या बघायच्या, वेळेत सगळं इथे बंद होतं, बरोबर की नाही? तर म्हटलं चला करूया. तर अशा पद्धतीने इथे आम्ही पोहोचलोय. प्रत्येक गोष्ट बघायला ठराविक टाईम आहे, 10 ते 4:30. तर आता वाजलेत 12, जेवणाची देखील वेळ झाली. आता आपण जेवणाचा आनंद घेणार आहोत. हे बघा भुत्या बाबा. <laughs> तर आधी जेवणाचा आनंद घेऊया आणि मग राहिलेल्या गोष्टी आपण कव्हर करणार आहोत. तर चला.
मस्त बटाट्याची भाजी आणि चपाती हा बेत आहे बघा.
आणि सुंदर असा समुद्र किनारा.
जेवणाचा आनंद काही अनोखाच होता, कारण समुद्रकिनारी बसून जेवण्यात एक वेगळीच मज्जा असते, बरोबर की नाही? त्यानंतर आम्ही पोहोचलो फेरी वर्ल्डला. तर हे आपलं ब्लॅक गँग चीनच्या मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं नाही आपण, तर ही गोष्ट स्किप झाली होती कारण वेळ संपला होता आमचा. तर अशा पद्धतीचा हा फेरी वर्ल्ड आहे आणि इथे तुम्ही छोटी छोटी घरं बघतायत. इथे जी परी आहे तिचा महल आहे, बघू शकता. त्यानंतर इथे आम्हाला झोपलेली परी आणि तिच्यासोबत असलेला प्रिन्स दिसलेला आहे, बघू शकता. तर ही एक स्टोरी आहे, पण आम्ही काही वाचली नाही ही स्टोरी. तर अशा पद्धतीने बघू शकता, इथे प्रिन्स आणि फेरी दिसत आहे आपल्याला. फेरी झोपलेली आहे कॉटवर आणि प्रिन्स साईडला बसलेला आहे. आणि इकडे विच आहे बघा. आणि त्यानंतर मग आम्ही निघालो. काही नव्हतं इथे, फक्त एवढा एक महल होता आणि खाली अशी सुंदर ही घरं होती तीन, बस. त्यानंतर मग आम्ही बाहेर निघालो. अशा पद्धतीची कमान होती. आधी आधी वाटलं खूप इंटरेस्टिंग काहीतरी वेगळं आहे. त्यानंतर निघालो. ही एक राईड होती बघा, याच्यामध्ये अथांगसुद्धा बसलेला आहे आपला. तर अशा पद्धतीने आपली स्वरा दिदी बसली बघा. तर आपल्या तिकिटावर ह्या राईड सगळ्या फ्री असतात. त्यानंतर निघालो आम्ही पुढे. तर नर्सरी वर्ल्डला आलेलो आहोत. तर इथे ज्या नर्सरीच्या राईम असतात, पोएम असतात, त्याबद्दलचे इक्विपमेंट लावण्यात आलेले होते, बघू शकता. तर डक आहे. काही काही राईम मला माहिती नाही आहे, तुम्हाला माहिती असेल तर कृपया कमेंट करावी. तर अशा पद्धतीने हे बघा, हा म्हातारीचा बूट आहे. आता ही पण राईम मला माहिती नाही आहे. आणि इकडे Humpty Dumpty sat on wall, हे बघा हम्टी डम्टी दिसतोय बसलेला.
What is that? Mushroom.
पाण्याचा जसा एक थेंब अळूच्या पानावर पडावा किंवा कमळाच्या पानावर पडावा तसा हा एक थेंबासारखा म्हणजे गादी आहे, तिच्यामध्ये पूर्ण पाणी आहे. बघू शकता मुलं किती मज्जा करतायत एक सोबत. तर ह्याच्यावर शूज घालून चालण्यात मनाई होती. आतमध्ये पूर्ण पाणी आहे. खूप छान वाटत होतं हे बघायला. बघा,
जंप.
मुलांसोबत मी देखील लहान झाले आणि मी सुद्धा उड्या मारल्या, दिगंबर यांनी सुद्धा. इथेच आमचा टाइम संपला. मुलांनी 1-1.5 तास इथे खेळलं. त्यानंतर थोडा स्नॅक्स घेऊन आम्ही निघालो बीचला. तर हा एक बीच आहे, बघू शकता. आणि आधी सांगितल्याप्रमाणे सगळे बीच सारखेच आहे. आणि बीचवर काय हो, गेम झोन वगैरे असतात किंवा फनफेअर पार्क असतात किंवा पियर असतं. पियरमध्ये काय गेम झोनच असतात. तर याच्या आधी आम्ही बऱ्याचदा पियर केलेले आहेत, त्यामुळे आम्हाला एवढा याच्यात आता यावेळी इंटरेस्ट नव्हता. म्हणून मग आम्ही संध्याकाळी 4 नंतरच इथे आलो, जेव्हा सगळं बंद झालेलं होतं. तर म्हटलं थोडीशी शतपावली करावी बीचेसच्या किनारी, म्हणून आम्ही दोघंच निघालोय. अथांग झोपी गेलाय, स्वरासुद्धा गाडीमध्ये आहे. आम्ही दोघंच इथे गाडी पार्क केली आणि स्वरा गाडीमध्ये माझा मोबाईल घेऊन बसलेली आहे. ती फोन करेलच अथांग उठला तर. तर आम्ही इथे शतपावली करतो.
कुठे आले आपण आता?
काय बीच नाव आहे? Sand down.
Sandown beach.
Sand down.
तर इथले सगळे बीच सारखेच आहेत, थोडे पेबल आहेत, म्हणजे थोडे दगड वगैरे आहेत आणि रेती पण आहे मुलांना खेळण्यासाठी. ऊन असेल तर छान आहे, पण आता संध्याकाळची वेळ झाली आहे आणि खूप थंडी आहे, त्यामुळे आम्ही मुलांना काढलं नाही बाहेर. अथांग झोपलेला आहे, स्वरा त्याच्यासोबत आहे. तर अशा पद्धतीचा हा सँडडाऊन बीच आहे. इकडे माझ्या मागे पियर आहे एक, तर तिथे तुम्ही गेम झोन सारखे वेगवेगळ्या गेम खेळू शकता. तर दाखवते मी, हे बघा अशा पद्धतीचं हे पियर आहे. इथं वेगवेगळ्या गेम आहेत, फूड पण असेल, भरपूर गोष्टी असतात. आणि इथं प्रत्येक बीचला असं एकतरी पियर असतंच, काही काही बीचला नाही आहे, पण तिथे जाऊन तुम्ही पिकनिक करू शकता. वॉशरूमची पण सुविधा उत्तम आहे, सगळ्या गोष्टी आहे. आणि हा बीच परत एकदा जवळून दाखवते बघा, असे कुठे कुठे खडे आहेत. इथे बघा पेबलचा पूर्ण एक पॅच आहे, त्यानंतर परत रेती आहे, त्यानंतर आणि हा थोडा डीप सी आहे, जागेवर खोल आहे, त्यामुळे इथे पाण्यामध्ये कोणी सहसा जात नाही. आपल्याकडे कसं असतं भारतामध्ये, एवढा म्हणजे समुद्र डायरेक्ट खोल नसतो, इथं जागेवर खोल आहे, त्याच्यामुळे कोणी जात नाही आणि थंडी पण खूप आहे, त्यामुळे आपल्याला इथे कोणी भिजताना दिसत नाहीये. तर चला मैत्रिणींनो, आता आम्ही निघालोय घरी. चला मित्रांनो, या कॉफी प्यायला. दिगंबर बघा कसे झाले, थकले का हो?
मग.
<laughs> तर आजचा दिवस चौथा कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा.
पेजला फॉलो आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या नातेवाईकांमध्ये शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढील कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.